नमस्कार, मी प्रसाद कुळे, महावीर ट्रेडर्स कडून बोलतोय. तर आपण जो एक कन्सेप्ट आणलाय मार्केटमध्ये, आज बघितलं तर नेटवर्क मार्केटिंगमध्ये भरपूर अशी ताकद आहे ज्याच्यातून आपली स्वप्न पूर्ण करू शकता. पण जो इन्व्हेस्टमेंट सेक्टरमध्ये जो लोकांना झालेला लॉस आणि ज्यांचे गेलेले पैसे, त्यामुळे हे सेक्टर थोडं निगेटिव्ह आहे, बरोबर. पण आपण जो कन्सेप्ट घेऊन उतरलोय तो law of attraction. Law of attraction म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. जे आपण आपल्या लाईफमध्ये जगत असतो ते आपण कुठे ना कुठेतरी अट्रॅक्ट करतोय. म्हणजे चांगली गाडी, चांगलं घर, तसंच आपण निगेटिव्ह गोष्टी पण अट्रॅक्ट करतो, ते आपल्याला माहिती नसतं. ते सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला त्या गोष्टी चालली असतात. सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय? अवचेतन मन, बरोबर. जे पण आपण काय चांगलं वाईट अट्रॅक्ट करत असतो ते आपल्या भोवताली फिरत असतं, आपल्या भोवताली ते घडत असतं आणि त्या गोष्टी आपण अट्रॅक्ट करत असतो. तर पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही जर माइंडमध्ये ठेवल्यात, पॉझिटिव्ह विचार केलात, सकाळपासून तुम्ही पॉझिटिव्ह विचाराने राहिलात तर तुमच्यावर नक्कीच पॉझिटिव्ह होणार आहे. जी तुमची ध्येय आहे, जी तुमची स्वप्न आहेत, आपण काही आपल्या आयुष्यात मॅनिफेस्ट करू शकतो. तसंच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये भरपूर टेक्निक्स आहेत, जसे 55 टेक्निक्स आहेत, 390 टेक्निक्स आहे, मिरर टेक्निक आहे. त्याच्यानंतर जो आपण सोपा आणि सिम्पल जी टेक्निक आहे ती आहे magic box technique. Magic box म्हणजे काय, एक गोल्डन कलरचा बॉक्स असतो, त्याच्यामध्ये आतमध्ये रेड वेल्वेट आहे आणि आतल्या साईडून मिरर आहे, बरोबर. त्याचं सायन्स असं आहे की जे आपण मिररमध्ये बघतो जेव्हा आपलं प्रतिबिंब समोर दिसत असतं, तसंच जो मिरर आहे तो आपण आतल्या साईडून लावलाय बॉक्सला. आपली जे पण मॅनिफेस्ट आहे, जे आपली इच्छा आहे, पैसा असू दे, रिलेशनशिप असू दे, हेल्थ असू दे किंवा कुठले टार्गेट असू दे, प्रमोशन असू दे, काही जी आपण मॅनिफेस्ट करू शकतो, पण ती गोष्ट प्रॅक्टिकल असली पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी आज 50,000 लाख रुपये इन्कम करत असेल तर नेक्स्ट महिन्यापासून मी 1.5 लाख 2 लाख इन्कम करायला पाहिजे. किंवा जर मला कोणती गाडी घ्यायची असेल तर तुम्ही पहिल्या छोट्या गाडीपासून मोठी गाडी पण घेऊ शकता, पण त्या गोष्टीला वेळ द्यावा लागतो. जसं आज तुम्ही मार्केटमध्ये बघताय आंबा, एक आंबा मिनिमम 50-60 रुपयाला मिळतोय, म्हणजे 6 आंबे जरी घेतले तरी 300 रुपये तुम्हाला द्यावे लागतात मार्केटमध्ये ते 6 आंबे खाण्यासाठी. पण तेच तुम्ही एक आंब्याचं झाड आज लावलं तर ते 5 वर्षांनंतर तुम्हाला हवे तेवढे आंबे देणार आहेत किंवा तो तुमचे ते फळं होणार आहेत, मग तुम्हाला मार्केटमधून घ्यायला नको. पण तो जो 5 वर्षाचा जो पिरियड आहे तो आज मिडल क्लास द्यायला तयार नाहीये, कारण का मिडल क्लास लोकांना जसं झटपट पाहिजे किंवा आज केलं तर उद्या पाहिजे. तो जो पिरियड आहे, वेटिंग पिरियड, तो तुम्ही कुठे ना कुठेतरी द्यावा लागतो आणि मेहनत करावी लागते, त्याच्यानंतर त्या गोष्टी होतात. तर त्यामुळे तुम्ही जे शॉर्ट टर्म किंवा लगेचचे जे फायदे होणार आहेत ते न करता एक पुरेसा वेळ द्या. लॉ ऑफ अट्रॅक्शन टेक्निक शिका, त्याच्यामध्ये पैसे लागत नाहीत, सोपी टेक्निक्स आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण मॅजिक बॉक्स टेक्निक आणले, त्याच्यामध्ये काय जी तुमची इच्छा आहे, जसं तुम्हाला कुठे फिरायचं आहे तर त्या फिरायच्या गोष्टीवरती तुम्ही त्याच्या बॉक्समध्ये टाकू शकता. गोव्याला जायचं आहे, फॉरेनला जायचं आहे, त्या गोष्टी तुम्ही टाकू शकता. तुम्हाला चांगला लाईफ पार्टनर अट्रॅक्ट करायचा आहे तर त्याचा फोटो तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. जर तुम्हाला चांगलं एज्युकेशन घ्यायचं आहे, नोकरीमध्ये, मुलांसाठी, everything in this possible in this world हे तुम्हाला माहितीच आहे. कारण जसं विराट कोहली ग्राउंडवर जाताना तो स्वतःच्या माइंडमध्ये व्हिज्युअलायझेशन करत असतो की मी 6 मारला. जसं आज बॉलिवूड स्टार लोक आणि अजून मोठे मोठे जे लोक झाले ते मॅनिफेस्ट करत असतात सकाळपासून, ते पॉझिटिव्ह असतात. प्रत्येकाचा एक ओरा असतो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. तसा जो आपला ओरा बिघडलाय निगेटिव्ह एनर्जीने, आज 99% प्रॉब्लेम हे लोकांना पैशाचेच आहेत. तर आपण पैसा चांगला मॅनिफेस्ट केला पाहिजे. पैसे कमवणं खूप इझी आहे, त्या टेक्निक तुम्ही शिकल्या पाहिजेत. जसं नेटवर्क मार्केटिंगमध्ये पैसे कमवणं खूप सोपं आहे, पण लोकांच्या झालेल्या मानसिकतेमुळे किंवा जे लोकांनी शॉर्ट टर्मचे जे प्लॅन्स आणले त्याच्यामुळे ते लोक या मार्केटमध्ये आज लॉसमध्ये आहेत. तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता की माझे पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे किंवा माझे रिलेशनशिपचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे. ह्या सगळ्या गोष्टी टाकून तुम्ही त्या बॉक्सला आहे ना दिवसातून 2 वेळा धन्यवाद बोलायचे किंवा thank you बोलायचे. जसं आपण देवाला पाया पडताना किंवा आपली विश मागताना thank you बोलतो. जर कोणी आपल्याला 20-25 हजाराची मदत केली, गरज असते तेव्हा तेव्हा त्यांना आपण दिवसातून 10 ते 15 वेळा धन्यवाद किंवा thank you बोलतो. तर तो जो झालेला फायदा असतो त्याला आपण ग्रॅटिट्यूड हे करतो. आतापर्यंत आपण लाईफमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या तेव्हा आपण ग्रॅटिट्यूड किंवा thank you हा शब्द कोणालाच बोललो नाही, पण जेव्हा वाईट गोष्टी घडतात तेव्हा आपण देवाला नामस्मरण करतो. त्याचप्रमाणे जेव्हा तुमच्या चांगल्या गोष्टी होतात तेव्हा तुम्ही निसर्गाला, नेचरला thank you बोलू शकता. कारण का हे जे ब्रह्मांड आहे, हे जे युनिव्हर्स आहे ते सगळ्यांसाठी सेम आहे. जो लॉ तुम्हाला आहे तोच लॉ मला आहे. प्रत्येकाकडे 24 तास आहे, सॉरी 24 तास आहेत. तर हा प्रत्येकाला हा लॉ ऑफ अट्रॅक्शन अट्रॅक्ट करतो किंवा हा लागू होतो. त्याप्रमाणे तुम्ही जर त्या टेक्निक शिकलात तर तुमचं लाईफ आहे ना इझी होतं. म्हणजे त्या गोष्टी त्या बॉक्समधला प्रकट नाही होत, तर त्या तुम्हाला एक नवीन मार्ग मिळतो. पैशाचा असेल तर तुम्हाला एक चांगला इन्कम सोर्स मिळतो किंवा कुठल्याही गोष्टीचा असेल तर तुम्हाला ते सतत दिसत असतं, व्हिज्युअलायझेशन आपण करत असतो, तर त्यामुळे त्या गोष्टी आपल्याकडे कुठे ना कुठेतरी अट्रॅक्ट होतात. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये जो ॲक्शन तुम्ही घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही योग्य टायमाला योग्य ॲक्शन घेतली तर त्याचं बेनिफिट हे नक्की तुम्हाला होणार आहे. हा तुम्ही बॉक्स तुम्ही युटिलाइज करा, वापरून बघा. स्टार्टिंगला छोटे छोटे गोल्स टाका, जेणेकरून तुमचे जे कॉन्फिडन्स आहे ते तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड झाल्याच्या नंतर तुम्ही प्रॅक्टिस केल्याच्या नंतर तुम्ही मोठे मोठे गोल्स टाकू शकता, पण ते प्रॅक्टिकल असले पाहिजेत. जसं आज मला गाडी घ्यायची तर मी त्याच्यामध्ये रॉल्स रॉयल टाकलं किंवा मर्सडीज किंवा BMW या ब्रँड, मोठ्या मोठ्या ब्रँडच्या गाड्या टाकल्या, तर ते पॉसिबल आहे का? तर 100% पॉसिबल आहे. पण त्याची जी प्रोसेस आहे जर ती बघा लगेच तर प्रकट नाही होणार, तर तुम्हाला त्या गोष्टीसाठी मेहनत करावी लागेल. तर त्या मेहनतीला तुम्हाला तो टाइम द्यावा लागेल, 5 वर्ष 10 वर्ष. पण आज छोटी गाडी घ्यायची आहे, जसं मारुती सुझुकी, टाटा, तर ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. तर ज्या पॉसिबल गोष्टी आहेत आणि ज्या प्रॅक्टिकल आणि ज्या लगेच होणार आहेत त्या तुम्ही अगोदर केलात तर त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स हा बिल्ड होईल आणि हा तुम्ही स्वतः वापरून बघा. त्याच्यानंतर ही टेक्निक वापरल्याच्या नंतर तुम्हाला कॉन्फिडन्स आला की तुम्ही अजून काही चांगल्या गोष्टी मॅनिफेस्ट करू शकता. Thank you.